नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, आज आपली आहे संकष्टी चतुर्थी. तर बघा, महिन्याच्या आपल्या दोन चतुर्थी येतात. तर एक येते शुक्ल पक्षामध्ये आणि एक येते कृष्ण कृष्ण पक्षामध्ये. तर आपण ज्या आपल्या ह्याच्यामध्ये येतात, शुक्ल पक्षामध्ये जी चतुर्थी येते तिला विनायक चतुर्थी म्हणतात व कृष्ण पक्षात जी चतुर्थी येते त्याला आपण संकष्टी चतुर्थी म्हणत असतो. तर आज आपला चंद्रोदयाचा रात्री आठ अकराचं टायमिंग आहे. तर आपण अशी पूजा व्रत वगैरे करत असतो. तर कशी पूजा करायची आहे, व्रतकथा कशी आहे, तर आपण संकष्टी चतुर्थी ही आपण सगळी लोकं आपण धरत असतो. म्हणजे हे व्रत असं कोणीही करू शकतं, महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही करू शकतं. तर हे आपण व्रत कसं करायचं आहे, आपण सकाळपासून आपलं डेली रुटीन काय करायचं आहे, तर हे आपण हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर चला आज बघूया संकष्टी चतुर्थी योग आहे. तर आपण हे व्रत सकाळपासून करत असतो. आपण तर सकाळी आपण उपवास करत असतो. तर उपवासाला तुम्ही कोणतेही नाही का म्हणजे आपण जे फराळाला म्हणजे फलाहार केला तरी चालेल, कोण निराकार म्हणजे न काही खाता धरतं. तर तुमच्या आहे ना तुम्हाला जसं नाही का होत असेल तसं तुम्ही उपवास करायचा आहे. तर हे आपण उपवास केल्यानंतर नाही का सकाळी कोणतेही म्हणजे उपवास आपले व्रत असतं तेव्हा आपण सकाळी लवकर उठून नाही का आपण गंगाजलन वगैरे आंघोळ करायची आहे, आपल्या शरीराचं शुद्धीकरण करून घ्यायचं आहे आणि आपण हा उपवास करायचा आहे. उपवास करायच्या वेळेला आपण नाही का सकाळी देवपूजा वगैरे, परत आपण गणपती बाप्पाची आपण संकष्टी करत आहे. तर आपण संकष्टी दिवशी गणपती बाप्पाची पूजा मांडणी वगैरे करणार आहे. तर जो जर तुम्हाला सकाळमध्ये टाईम असेल किंवा वेळ असेल तर तुम्ही सकाळमध्येही पूजा मांडली तरी चालेल, नाही तर तुम्ही संध्याकाळी नाही का तुमच्या दिवसभराचं डेली रुटीन तुम्ही कामा वगैरे जात असाल तर कामावर गेल्यानंतर संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही आंघोळ वगैरे करून ही पूजा मांडणी करू शकता. तर काय करायचे आहे पूजा मांडणी व कोणतं साहित्य आपल्याला ह्या पूजा मांडणीसाठी लागणार आहे, तर जास्त काय नाही, ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतात त्या सगळ्याच आपल्याला पाहिजे असते. तर आपल्याला आपल्या घरी घरामध्ये पाट वगैरे असतो तर एक पाट पाहिजे, नंतर ना तांब्याचा कलश पाहिजे. कलश मांडणी नाही करणार आपण, पण पाणी पाणी घ्यायसाठी आपल्याला पाहिजे. नंतर आपल्याला पंचामृत पाहिजे. नंतर महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांना आवडणारी दुर्वाची जुडी पाहिजे, एकवीस दुर्वाची जुडी, अक्षदा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, नंतर ना फुलं पाहिजे. जास्वंदीचं फुल मिळालं तुम्हाला तर सगळ्यात उत्तम, कारण कोणतंही लाल कलरचं फुल नाही का गणपती बाप्पाला आवडतं फुल म्हणजे जास्वंदाचं फुल पाहिजे. नंतर नैवेद्यामध्ये फराळा फळ म्हणजे तुम्ही काही केळी वगैरे तुम्हाला सफरचंद असेल तर तेही ठेवायचं आहे. नंतर गणपती बाप्पाची मूर्ती, घंटा घंटा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पूजेच्या साहित्यामध्ये पाहिजे. आपण आता पूजा मांडणी कशी करायची आहे, तर तुमच्या घरामध्ये नाही का पूर्व पश्चिम दिशेस आपण मांडणी करायची आहे. पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असेल अशी आपण पूजा मांडणी करायची आहे. मग जिथं आपण गणपती बाप्पाची पूजा मांडणी करणार आहे तिथली जागा आपण पहिली स्वच्छ पुसून वगैरे घ्यायची आहे. त्याच्यावरती चौरंग तुमचा पाट असेल तो ठेवायचा आहे. त्याच्यावरती लाल वस्त्र लाल वस्त्र हातरायचं आहे व त्याच्यावरती तुम्ही तांदळाची थोडी रास घालून घ्या, अशी नाही का गोलवाली रास घालून घ्या. नंतर ना एका ताट घ्या तांब्याचं, तांब्याच्या ताटामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती तुमच्याकडं कशी असेल तशी तांब्याची, हे जे तांब्याचे नाही पितळचे असेल किंवा चांदीचे असेल किंवा नाही का जशी म्हणून तुमच्याकडे मूर्ती असेल गणपती बाप्पाची ते तुम्ही ठेवायची आहे. आणि ज्यांच्याकडे मूर्ती तर शक्यतो सगळ्याच्या घरी असेलच, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी सुपारी म्हणूनही आपण गणपती बाप्पाचा नाही का अभिषेक करायचा आहे. तर आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करताना काय करायचं आहे तर गणपती बाप्पाची मूर्ती एका ताटामध्ये घ्यायची आहे आणि अभिषेक करायच्या आधी आपण त्या चौरंगावरती किंवा पाटावरती दीपा दिव्याची पूजा करायची आहे. पहिला आपण दिवा लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला भेटला तर तुम्ही नक्की शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्या, कारण कोणतीही पूजा करताना गाईच्या तुपाची तुपाचा दिवा लावला ना तर ती आपली पूजा सर्वोत्तम म्हणजे सर्वोत्तम म्हणजे मानली गेली आहे की होते होत असते. तर तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्की हा तुपाचा दिवा लावा, नसेल तर आपला नाही का तेलाचा दिवा लावला तरी चालेल. तर दिवा आपण आपल्या उजव्या साईडला व देवबाप्पाच्या डाव्या साईडला ठेवायचा आहे. तो दिवा ठेवल्यानंतर दिव्यालाही थोडा आसन द्यायचा आहे. त्याच्यावरती अक्षदा खाली पाटावरती टाका, त्याच्यावरती तुम्ही दिवा ठेवा, दिव्याला हळदी कुंकू वाहा, नंतर ना हळदी कुंकू वाहिल्यानंतर फुल वाहा आणि नमस्कार करून आपण मग अभिषेक करायचा आहे. व अभिषेक करताना तुम्ही गणपती बाप्पांचा कोणताही स्तोत्र म्हणजे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुर्वे देव सर्व कार्येषु सर्वदा असं म्हणून आपण नंतर अभिषेक करायला सुरू करायचा आहे. व अभिषेक करताना तुम्ही ओम गण गणपते नमः म्हटलं तरी चालेल किंवा गणपती अथर्व शीर्ष म्हटलं तरी चालेल. जर तुम्हाला नाही का गणपती अथर्व शीर्ष संस्कृतमधला अवघड आहे तर तुम्ही ओम गण गणपतये नमः असा एकवीस वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा तुम्ही गणपती बाप्पाचा पंचामृताने अभिषेक करा, नंतर पाण्याने अभिषेक करा आणि मग गणपती बाप्पाची स्वच्छ मूर्ती पुसून वगैरे तुम्ही तिथे नाही का ते अक्षदा आपण हा ज्या ठेवल्या आहेत आसन दिलं आहे गणपती बाप्पांना त्याच्यावरती हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे व त्याच्यावरती गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहा, गंधाक्षदा वगैरे नाही का गंधाक्षदा व्हा, नंतर ना अक्षदा व्हायल्यानंतर फूल वगैरे व्हा, त्यांचे आवडते फूल जास्वंदीचं फूल असेल तर ते तर तुम्ही नक्की अर्पण करायचं आहे. ते अर्पण केल्यानंतर आपण धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपण नैवेद्य म्हणून गूळ आणि खोबरं, तुम्ही आवश्यक गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य भरीव चौकोन करा पाण्याने आणि त्याच्यावरती हे गूळ आणि खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाचे असं पूजन करायचं आहे. हे पूजा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाची आरती करायची आहे. सुख करता दुःख हरता ती आरती केल्यानंतर मग आपण तुम्हाला जमलं तर तुम्ही सकाळची पूजा करत असाल तर सकाळी करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा. ही अशी पूजा मांडणी झाल्यानंतर आपण गणपती अथर्व शीर्ष एकदा वाचायचं आहे. तुम्हाला जमल्यास तर तुम्ही नक्की वाचा. नंतर फलश्रुती वाचायची आहे. त्याच्यानंतर आपण नंतर ना गणपती बाप्पांचं नाही का अथर्व शीर्ष झालं तर तुम्ही नक्की अकरा वेळा वाचा ना. अकरा वेळा तर खूप नाही का होतं की एवढा टाईम नसतो, तर तुम्ही नक्की एक वेळ तरी वाचायचं आहे. आणि आपल्या बघा आपली संकष्टी काही कारणास्तव आपली सुटलेली आहे कोणाची, तर त्यांना धरायचं म्हटलं तर आपण अंगारकी अंगारक योग असतो, म्हणजे जी शुक्ल आपली ह्याच्यातली कृष्ण पक्षातली चतुर्थी अंगारकी चतुर्थी मंगळवारी येते, त्याला अंगारकी चतुर्थी योग म्हणतात. आणि तुम्ही अंगारकी संकष्टीपासून सुरू करू शकता किंवा तुम्ही श्रावण महिन्यातल्या संकष्टीपासून तुम्ही धरायला नाही का आपली संकष्टी सुरू करू शकता. कारण ही गणपती बाप्पाची संकष्टी आपल्या कारण काही कारणास्तव सुटलेली असेल तर तुम्ही ह्या दोन्ही दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. अंगारक योग तर शक्यतो सहा महिन्यातून एकदाच येतो किंवा नाही का आता मागल्या वर्षी तर आपला पूर्ण नाही का खूप दिवसानंतर आला होता, म्हणजे कमी जास्त एका वर्षानंतरच आला होता. आत्ताही आपला नाही का दोन तीन महिन्यानंतर येतोच. तर तुमची सुटली असेल तर तुम्ही अंगारकपासून स्टार्ट करू शकता. आणि नक्की तुम्ही नाही का आपण एक असे संकष्टी चतुर्थी करत असतो, काही जण कंटिन्यू म्हणजे जर महिन्याची संकष्टी चतुर्थी करतात तर काही नवस करून म्हणजे एकवीस संकष्टी चतुर्थी करेल. तर तुम्ही जेवढी कोणतीही भक्ती मनापासून केली तर गणपती बाप्पा आपले नाही का तुम्हाला प्रसन्न होतच असतात. तर तुम्ही नक्की ही संकष्टी चतुर्थी करत नसाल तर करा. आणि तुम्ही नाही का आपला चंद्रोदयचा टायमिंग जेव्हा असेल, आता तर आठ अकरा आहे आजचं, पण जेव्हा जेव्हा असेल चंद्रोदयाचं टायमिंग आणि संध्याकाळी आपण ही पूजा मांडणी आरती क सकाळी केली असेल तर तुम्ही संध्याकाळी चंद्रोदयाचं जे टायमिंग असेल तेव्हा आपण चंद्राचं पहिली चंद्राची पूजा करायची आहे. नंतर आपण गणपती बाप्पांना एकवीस मोदकाचं नैवेद्य दाखवायचं आहे. आपण नंतर ना आपण बाहेर तुम्हाला जर चंद्र दिसत असेल, म्हणजे शक्यतो नाही का तसे शहरामध्ये दिसत नाही चंद्र, असं बिल्डिंग्स वगैरे आडणं, तर आपलं चंद्र जे टायमिंग आहे त्या टायमिंगला तुम्ही तुळशीपाशी जाऊन तुमच्या गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही पूजा केली तरी चालेल. आणि जेव्हा आपल्याला चंद्र दिसत असेल तर सर्वोत्तमच आहे. तेव्हा आपण मग गणपती बाप्पाची आधी चंद्राची पूजा करायची, चंद्र बघायचा, चंद्राला ओवाळायचं वगैरे. त्याच्यानंतर गणपती बाप्पाची ही आपण संध्याकाळी सकाळी तुम्ही आरती केली असेल पूजा मांडणी तरीही तुम्ही संध्याकाळी ही आरती करा. आरती केल्यानंतर गणपती बाप्पाला गोडाचा नैवेद्य म्हणजे गणपती बाप्पाचा आवडीचा मोदकाचा एकवीस मोदकाचा नैवेद्य तुम्ही करू शकता किंवा एकशे आठ असं तुमच्या मनाने जरी तुम्ही एकवीस मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आपण तेव्हा आपण उपवास सोडायचा आहे. तेव्हा त्यानंतर गोडाचं काही करा तुम्ही, जमलं तर तुम्ही गाईलाही घास द्या त्या दिवशी. जेव्हा आपले व्रत असतं, उपवास असतात तेव्हा आपण गाईला घास दिला ना तर आपले सर्व उपवास वगैरे सगळ्या गोष्टी नाही का आपल्या सार्थक हो सार्थक होतात. कारण एक गणपती आपल्या गाईच्या पोटामध्ये सॉरी गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव वास करत असतात. तर आपण तेव्हा एक नैवेद्य गा गाईला दाखवलं तर आपल्या सगळ्या देवांना नैवेद्य पोचल्यागत होत असतं. त्यासाठी तुम्ही त्या दिवशी गाईलाही नैवेद्य द्या. आणि त्या दिवशी आपण जी पूजा मांडणी केली आहे त्याची उत्तरपूजा आपण सकाळमध्ये करायची आहे. तर काय करायचे आहे तर गणपती बाप्पाची मूर्ती उचलून आपण आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे. जे दुर्वा आहेत, फुलं आहेत ते निर्मल्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ते आपण पाण्यामध्ये सोडायचे आहे. जी रांगोळी वगैरे आपण पाठाच्या भोवती काढली आहे तेही आपण पाण्यामध्ये सोडायचे आहे किंवा तुमच्या निर्मल्यामध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे. आणि जे आपण अक्षदा वगैरे वापरले ते आपल्या रोजच्या तांदळामध्ये ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे उत्तरपूजा ही आपण करायची आहे. तर नक्की जमलं तर तुम्ही ही संकष्टी चतुर्थी सुरू करा आणि करत नसाल तरीही तुम्ही अंगारक योग असेल तेव्हापासून तुम्ही स्टार्ट करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.